नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे पोंगल. तर सकाळचे 6 वाजत आले, तर मी आत्ता उठले आणि सकाळी उठल्यानंतर आमची सुरुवात ही आमच्या कुलदेवी अंगाल परमेश्वरी, तर हिच्या दर्शनानेच होते आणि आपले बालाजी भगवान. तर सकाळी सकाळी माझी सासू रांगोळी काढत होती, तर मी पण त्यांना हेल्प करायला गेली. त्यात माझे मिस्टर वरतून व्हिडिओ काढत होते. तर मी त्यांना सांगत होते की इकडची रांगोळी मी काढली, तिकडे आई काढताय असं. आई इकडं म्हणजे आई नाही बोलत, मामी बोलतात तिकडं सासूला. त्याच्यानंतर मी आंघोळ केली. मग आंघोळ झाल्यावर मग सकाळी 7 वाजले होते, मग तेव्हाची ही रांगोळी. मग त्याच्यानंतर मी वरती गेली. तर सकाळी सकाळी खूप छान वाटतं. तर म्हणून म्हटले तुम्हाला सकाळ सकाळचं वरती कसं व्ह्यूज आहे तर तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी वरती आले. तर बघा किती छान वाटत होतं सकाळी सकाळी, खूप मस्त वाटत होता, पण थंडी खूप होती सकाळी. त्याच्यानंतर मी दिवा करायला घेतला. तर दिव्यामध्ये खूप जास्त तेल माझ्याकडून गेलं, कारण एका हातामध्ये मोबाईल होता आणि एका हातामध्ये तेलाची बॉटल, तर त्यामुळे जास्तच पडलं तेल माझ्याकडून. तर मी दिवा लावून घेतला. आणि इकडं पोंगल आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये काल झालं, तर इकडं आज आहे पोंगल. तर तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे दुसऱ्या दिवशी बघायला भेटेल. तर मी इथं दिवा वगैरे व्यवस्थित लावून घेतला, देवाच्या पाया पडले. आणि हे बघा असं दिसतं त्याच्यात मिररमध्ये पण मी दिसतीये बघा. तर मस्त असं फ्रेश वातावरण होतं. तर इथं आम्ही काय काय बनवणार आहोत, वडा बनवायचा, हे आहे सांबर, तर हे आपलं पंपकिन, हे पोंगल आणि हे केळीची भाजी. तर माझी सासू येऊस तर मी एवढं स्वयंपाक करून घेतला होता. त्याच्यानंतर मी माझ्या बाळाची तयारी करत होते. तर माझ्या बाळाला आज काय घालायचं आहे, तर माझ्या बाळासाठी आम्ही आता धोती आणि वरती शर्ट घेतला आहे. तर म्हणजे हा लुक एकदम मस्त वाटणार होता. तर मला खूप उत्सुकता वाटत होती की कधी मी हे बाळ माझं असं ड्रेस वेअर करून मी बघेल असं. त्यासाठी मी हे ड्रेस तुम्हाला दाखवते. बघा ही धोती आहे आणि हे वरचं शर्ट. तर माझं बाळ बघा कसं बघतंय. तर त्याला हा ड्रेस घालायचा खूप कंटाळा होता, तरी पण ना मी प्रयत्न केला त्याला हसवायचा, हे करायचा. तर आता त्याला मी आंघोळ घालणार आहे. तर बघा त्याची आंघोळ झाली, तर कसं बसलाय <laughs> माझ्याकडे बघतो. तर मी त्याला अशी तयारी केली बघा, धोती घातली आणि तो उभा राहतच नव्हता. ते बघा लगेच रडायला लागतो.
आणि हे काय ते काय बोलतात त्याला, तर ते असं अंगावर ठेवतच नव्हता तो. आणि मी आता ही साडी वेअर करणार आहे रेड कलरची. तर बघा, हा कलर मला खूप छान म्हणजे आवडतो मला. तर त्याच्यावर मी हे मंगळसूत्र वेअर करणार आहे. तर बघा, हा माझा फायनल लुक. तर कशी वाटते मी मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर बघा, खूप दिवसानंतर मी साडी वेअर केली.
சிரசினில் மணிமுடி தரித்தவரும் வெள்ளை குதிரை பூட்டிய தேரினில் ஏறியவரும் மேருமலை வலம் வந்திடும் வள்ளலும்.
तर पूजेची तयारी इथं झाली होती आणि वरती पण पूजा असते आणि खाली पण पूजा आहे. तर इथं हे सर्व तयारी करून सर्व वरती गेले. दुसरा पार्ट नक्की बघा.